काही अडचणी आहे फक्त तीस मिनिटांमध्ये शिरपूर शहरामध्ये येऊ शकत अशी व्यवस्था मी दहा बारा वर्ष मध्ये निवडून आल्यानंतर केली त्यानंतर पंचायशीला आपल्या गावमध्ये शाळा होती मी बी शिरपूर एज्युकेशन सोसायटीचा निर्माण केला तुम्हाला पटणार नाही त्यावेळी वीस विद्यार्थी होते पंच्याऐंशी नंतर आज शिरपूर शहरामध्ये बहात्तर हजारची वस्ती आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये असा एक सिटी नाही की जिथे बहात्तर हजारची वस्ती आहे आणि बियाळीस हजार मुलं इथे शिकतायत हा एकमेव रेकॉर्ड आहे पूर्ण महाराष्ट्राचा आणि काही लोक सांगतात की काय विकास मध्ये विकास मध्ये का तर मी आपल्याला सांगतो विकास दळणवळणचे साधन तर वाढलाच पाहिजे पूल आणि रोड असायलाच पाहिजे पण ग्रामीण भागाचा जर विकास करायचा असेल पहिला नंबरवर पाणी त्याच्या जमिनीमध्ये यायला पाहिजे शेतकरी सुखी झाला तर आपला जीवन बदलू शकतो आणि या तालुक्यामध्ये एक लाख एकर जमीन अशी होती काही कोरडवाव होती आणि काही इरिगेटेड होती पण दरवर्षी त्याच्यामध्ये पाणी खाली चाललं होतं आणि त्यामुळे त्याच्यावर पहिल्यांदा लक्ष घातलं दोन हजार दोन ला खानापूरकर म्हणून एक भूजल माणसाला इथे आले पहिला एक डॅम केलं मग दोन केले तीन केले त्याचे इतके जबरदस्त आपल्याला फायदे मिळाले आता आपल्या तालुक्यामध्ये मी चारशे डॅम केलेले आहे एक करोड पासून तर दीडशे करोड लिटर थांबत आणि दीडशेच थांबत नाही तर ते दीडशे भरल्यानंतर सात दिवसाने परत खाली होतो परत दीडशे भरला जातो परत दहा दिवसाने खाली होतो परत दीडशे भरला जातो आणि मग दीड महिन्यामध्ये तो खाली होतो कितीतरी कोट्यावधी पाणी लिटर हे आपण भूगर्भ मध्ये साठा केलेला आहे आणि त्यामुळे या तालुक्याच्या ला एक लाख एकर जमीन जे कोरडवाहू काही होती आणि काही इरिगेटेड आपण होती पण पाणी खाली गेलं होतं कुवासारखं गाव अर्थेसारखं गाव वाडीसारखं गाव असे कितीतरी उदाहरण आहे की तिथे ते लोक माझ्याकडे सोला लागले बाई आमच्या घरातून पाणी आम्हाला शेतामध्ये घेऊन जावं लागतं तुम्ही यांचे काहीतरी काम करा पाणी संपलं होत आपण तिथे तीन चार पाच सात डॅम बनवले आज कुवा म्हणा बलका म्हणा अर्थ म्हणा सगळीकडे दीडशे फूट सव्वाशे फूट सो फूट कुव्याला तर काय काय जागावर चाळीस फूट वर पाणी घेऊन आलो सिक्स्टी एट मध्ये अडुसष्टच्या वर्षामध्ये त्यावेळी बोर जेव्हा इलेक्ट्रिक सिटी आली तेव्हा अडुसष्ट फुटवर पाणी होत आज पचास वर्षाचं पाणी भरून तिथे घेऊन आलो अडुसष्ट पोझिशनवर घेऊन आलो हे करायला हातमाल ओतावी लागली मनापासून या तालुक्याच्या शेतकरी चुकी कसं होईल त्याच्यावर अहोरात्र अजिबी प्रयत्न चालू आहे पुढचे पाच वर्षामध्ये मी तुम्हाला वचन देतो की साडेतीनशे डॅम आणखी मी बनवणार आहे या तालुक्याच्या सहाशे मधून अरुणावती नदीमधून फक्त पचास एम एम तापीकडे जाऊ देणार अरे माझ्या घरजवळ एक डॅम बनवला आम्ही एकशे ऐंशी फूट वर पाणी होत आज वीस फूट वर पाणी आहे आणि रोज शिरपूर शहरासाठी एक कोटी लिटर रोज उचलतो एक फूट ऊपर नीचे होत नाही गर्मी मध्ये ते पस्तीस फुटावर जातो गर्मी संपली की परत वीस फुटावर येतो आणि इथेच फायदा नाही झाला तर ता गडतार ताजपुरी जेतपूर आणि थेट पिंपरी तक याचा पाणी तिथे गेलेला आणि त्याच्याही जीवनामध्ये परिवर्तन येते परवा एक माझ्या शेतकरी आला बोले बाई माझ्याकडे सगळं पाणी संपलं होतं तुम्ही हे जे धरण बनवलं त्याच्यात माझ्याकडे पाणी आलं चारशे फूटचं पाणी आता माझ्याकडे दीडशे फूटवर आहे आणि तुम्हाला नवाई वाटेल हे त्यांनी सांगितलेली गोष्ट सांगतो बोले मागच्या वर्षी वीस लाखाचे मी टमाटर उगवले अरे दोन कोटी रुपयाचे त्याचे कपडे पाहून मी विचारत पडलो नाही तर दोन कोटी हा दोन कोटीच्या काल एक शेतकरी आलं दोन एकर मध्ये म्हणजे मी वीस लाख रुपयाचे टमाटर पिकवलं कितीतरी लोकांनी निमजनी जे गाव तिथे एक शेतकरी आहे त्यांनी मागचे दोन वर्षापूर्वी तीन कोटी रुपयाची केळी पिकवली पाणी नव्हतं तिथे हे सगळी किमिया बदल पाच सात दहा वर्षाने शेतकरी तुम्हाला एक वेगळाच शेतकरी दिसेल हे तालुक्यासाठी रात्र प्रयत्न केलेले दुसरी शिकलेला असेल चौथी शिकलेला असेल असे, शिक असे।, असे लोकांना आपण बारा हजार मुलांना आपण पार टेक्स्टाईल पार्कच्या आसपास आपण तिथे नोकऱ्या दिली त्यांच्याही थोडाफार दोन टाईमच्या जेवणाने आपल्या मुलांना शिकू शकतात अशी शक्ती दिली एक जण आमच्या विरोधात जे कोणीतरी उभा आहे तो सांगतो मंद है। अरे पाच वर्ष सात वर्ष तू येतच नाही तर, तर तुला काय माहिती सुतगिरी चालू आहे ज्या दिवसापासून सुतगिरी बनवली दिवसा कधीही सुतगिरी बंद होऊ दिली नाही आता सांगतात शुगर फॅक्टरी आम्ही चालू करू कधी त्यांना माहीतच नाही काय प्रॉब्लेम आहे आणि मी एक सांगतो वारंवार माझ्यावरच आरोप होता कोणीतरी शुगर फॅक्टरी बंद करतो आणि बोले बाईनी बंद केली अरे मी बंद करणारा नाही आहे मी सारी चीज चालू करणारा माणूस आहे तिथे आधी आपण एकशे बत्तीस करोड रुपये देणं होत डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक मानत नव्हती त्यांच्याकडे रॉल त्यांचा ठराव पास केला त्यालाही दोन तीन वर्ष गेले हे बाजूमध्ये भाऊ ते सगळे डायरेक्टर सांगायचे आम्ही याचे पैसे कमी करणार नाही कमी केलं तर आम्हाला आमच्यावर केसेस होईल आणि त्यांच्याही म्हणणं बरोबर होत मग नाबार्ड करेल ठराव करून घेऊन गेलो आणि नाबार्ड मध्ये जे काही शक्ती लावलेली आहे इथे बोलणार नाही पण एकशे बत्तीसशे बत्तीस करोड करून आणले मी आणि मग कारखान्याची उच्च काम चालू केलं ते सांगतात फक्त इलेक्शन पुरत मी कधीही खोटा बोलत नाही इलेक्शन पुरता कधी काम करत नाही मागच्या इलेक्शन मध्ये मी बंद होता पण यावेळी जेव्हा भूमिपूजन केलं पुढच्या वर्षी हा कारखाना चालू होणार आहे त्याच्यामध्ये शंका करण्याची गरज नाही एक जरूर सांगतो पुढच्या पाच वर्षामध्ये या तालुक्यामध्ये माझी इच्छा आहे की एम आय डी सी आणायची मी माझा वचननामा तुम्हाला पाठवलाय थोक जे जे लिहिलेलं आहे ते मी करणार आहे मी ठोक करत नाही जे मागे केलं असेल तेही सांगतो आणि पुढे काय करणार आहे तेही सांगतो चुकीच्या काम मी कधी करत नाही भ्रष्टाचार मध्ये आम्ही लिप्त नाही एक रुपया कोणी सांगू शकत नाही की अमरीश भाईला मी पाच रुपये दिलेले आहे आणि तसच आपल्याला आमदार मिळालेले आहे त्यांनी आपल्या जीवनामध्ये कधी दारू प्याले नाही कधी मटर मच्छी खाल्ली नाही आणि कधी दोनशे अठ्याऐशी आमदार मध्ये मी गर्वाने सांगू शकतो एकच आमदार आपला आहे जो पैसे खात अरे लोकांना सांगण्यामध्ये काहीच जात नाही बोले परिवर्तन करा कोणाचं परिवर्तन करायचे अरे या तालुक्याला विचारपूर्वक काम करतो आम्ही कोणाला आमदार बनवायचं विचारपूर्वक बनवतो त्यांना मदत करतो अरे जे निवडून गेले जितके पैसे खर्च करतील पहिल्यांदा पैसे काढण्याचं काम करतील मी आज तुम्हाला सांगतो आमच्या आमदारांनी जीवनमध्ये असं कुठलाही काम केलेलं नाही आणि त्यामुळे चौथांना आपण त्यांना तिकीट दिली आहे पार्टीने तिकीट दिली आहे माझ्यापेक्षा पार्टीमध्ये त्यांच्या वजन काय काय गोष्टीमध्ये फार पुढे आहे कारण ते एक आदिवासी समाजाचा माणूस आहे आणि न पैसे खाणारा माणूस सापडत नाही त्याचं जतन करावा लागतो ला ला असे लोकांना आपल्या जीवनामध्ये तुम्ही आसपास मध्ये जा चोपड्याला काय चालू आहे कुठून आमदार येत आहेत जो खरा आहे तोही दोघे आमदार जे उभे आहे ते दोघे जळगाव डिस्ट्रिक्टचे आहे काय आम्हाला दुसऱ्या डिस्ट्रिक्ट मधून आमदार आणायचे काय आमच्या तालुक्यामध्ये आमदार नाही आहे लोक नाहीये आमच्या समोर सगळे आहे लोक म्हणतात ते विधानसभा मध्ये बोलत नाही अरे विधानसभा मध्ये बोलत नाही अरे मला पस्तीस वर्ष झाले मी एकदा विधानसभा मध्ये बोललो नाही पण महाराष्ट्रातला पहिले पाच तालुके जे चांगले आहे ते करून दाखवलेला बोलणारे काय होत नाही जे ओढाओर्डर काय करतात त्यांना जाऊन विचारा की तुमच्या मिनिस्टरच्या काय भानगडी आहे किंवा जोरात बोलतात ब्लॅकमेलिंग करतात मी काही जास्त डिटेल मध्ये बोलत नाही ते करण्याची आमच्या आमदाराला गरज नाही जेव्हा जेव्हा त्याच्या समाजाचा प्रश्न येतो ते तिथे बोलतात अशी काही गरज नाही आहे काम करणारा माणूस असला तो डेस्क ऑफिसर पासून काम करावं लागतं नुसता ओरडाओर ओड़ करून कुठलाही काम होत नाही आणि एक सांगतो जे जे आम्ही काम करून राहिलो ते ते काम महाराष्ट्राची धर्तीवर फिऊ काही लोक आहेत ते करतायत एक आणखी सांगतो या तालुक्यामध्ये आपण शैक्षणिक वातावरण बदलून टाकलं आपला सगळे इथे बसलेले आहे तालुक्यामध्ये एक हिसाब काढा दहा हजार पेक्षा जास्त इंजिनियर होऊन पुण्याला मुंबईला युरोपला अमेरिकामध्ये आपले शिरपूरचे मुलं तिथे पोहोचलेले आणि मोठे मोठे पॅकेज घेत आहेत कोणी बाजूच्या माणसाला विचारा काय तुमची हालत आहे काय होती अरे चांगलं शिक्षण दिलं नसतं काय म्हणतात शिक्षण देतात पैसे घेतात अरे पैसे घेतो म्हणजे फीज घेतो आणि फीज का घेतो की चांगले शिक्षक आणतो प्रोफेसर आणतो तुम्ही एक काम करा बाजूला तालुक्यामध्ये जा दुसऱ्या तालुक्यामध्ये जा तिथेही इंजिनिअरिंग कॉलेज आहे काय इंजिनिअरिंग कॉलेज मधून पास होऊन पॅकेज मिळत नाही अरे आम्ही तिथे शिकवतो मनापासून शिकवतो तुमच्या मुलांच्या जीवन बदलायला मेहनत करतो आणि सगळं करून घेतो आणि त्यामुळे सगळ्यांना पॅकेज मिळत धुळ्यामध्ये मी एक कॉलेज काढली इंजिनिअरिंग कॉलेज सगळी कॉलेज बसून गेली आपलीच कॉलेज चालू आहे अरे धुळ्या डिस्ट्रिक्ट नाही महाराष्ट्रात तालुका लेवलवर चार कॉलेज कॉलेजवाला शिरपूर तालुका चार फार्मसी कॉलेजवाला शिरपूर तालुका आणि वेगवेगळे टेक्निकल कोर्स आपण चालू केले आणि त्याच्या जीवनामध्ये बदल करण्यासाठी मेहनत केली काहीही बोलतात का विकास काय म्हणे विकास काय केला अरे विकास काय केला कितीतरी हजारो मुलांचं जीवन बदललं आता तुम्हाला शिकायचं नाही तुम्हाला आराम करायचा आहे आणि तुम्ही त्याच्या मुलांवर ध्यान देत नाही तर अमरीश पटेल काय करणार आहे काय काय वेळी मी ग्रामीण भागात जातो त्या वडिलांना विचारतो तुला किती मुलं आहे मला एक मुलगा एक मुलगी कितीमध्ये आहे अंका इकडे तू कितीमध्ये आहे मध्ये चौथीमध्ये चौथीमध्ये मुलगा अरे सुरेश इकडे कितीमध्ये आहे मध्ये तिसरीमध्ये तिसरीमध्ये म्हणजे माझ्या मुलाला मी जन्म दिलेला आहे मला स्वतःला माहित नाही की माझा मुलगा कुठल्या क्लासमध्ये काय करतो आहे काय शिक्षण घेतो आहे त्याच्या परिवर्तन करायचे असेल तर वारंवार मी एक गोष्ट सांगतो जे नॉनव्हेज खातात त्यांनी एक दिवस मटण कमी खावा पण चांगलं शिक्षण द्यायला आपल्या मुलांना त्याच्यासाठी पैसे खर्च करा त्याच्याशिवाय जीवन बदलू नाही शकत एक सांगतो जे जे मी सांगतो पुढचे तीस वर्षाचा सांगतो <coughs> एनव्हायरमेंट बिघडलेलं आहे आता आपण पाहतो एकदम कडे सहाशे एम एम पडायला पाहिजे यावर्षी बाराशे एम एम पडला त्याचं नुकसान शेतकऱ्यांना भोगावं लागलं अर्धाच पीक आला कधी कधी पंधरा पंधरा दिवस पाऊसच येणार नाही असं एन्व्हायरमेंटची पोझिशन होणार आहे आणि जे जे मी सांगतो ते तीस वर्षानंतर तुम्हाला घडणार आहे आज प्राईम मिनिस्टर सांगतात की सगळ्यांनी एक घरचे पुढे एक आपला झाड लावायला पाहिजे अरे मी पंच्याऐंशी मध्ये जेव्हा पचास हजारची वस्ती होती तेव्हा शिरपूरमध्ये एक लाख लिंबाचे झाड लावले तीस वर्ष पस्तीस वर्षा पूर्वी लावले आज प्राईम मिनिस्टर बोलतोय आणि मी जे जे बोलतोय ते एक दिवस खरं होणार आहे तीस वर्षासाठी तीस वर्ष पस्तीस वर्ष नंतर एक एक बुद्ध पाणीची गरज राहणार आहे त्यावेळी शिरपूर तालुका हे आखरी बुंद साठी कधीतरी त्याला अशी अडचण येणार आहे हे मी तुम्हाला आज सांगतो त्याला हृदय लागतो थिंकिंग लागतो विचार शक्ती लागते अरे कोण माणूस आहे या तालुक्यामध्ये एक छोटासा तालुका आहे आपल्या गावचा आणि आपल्याकडे एक हजार अकराशे पन्नास बेड आपण थिएटर बनवतोय अरे हॉस्पिटल बनवतोय ऑपरेशन थिएटर बनवतोय आणि दुनियातला एक नंबरची कंपनी हे ऑपरेशन थिएटर बनवते अठ्ठावन्न लाख रुपयाचा एक ऑपरेशन थिएटर आहे कशासाठी आहे की ते ऑपरेशन झाल्यानंतर त्याला कुठल्याही प्रकारचा इन्फेक्शन व्हायला नको ते काळजी घेण्यासाठी आपण इतकं महागडा थिएटर बनवतोय बॉम्बे मध्ये नसेल असा इन्फ्रास्ट्रक्चर आपण तयार करतो आहे आणि कशासाठी करतो आहे तर थेट माणसाचं जीवन बदलायला त्याला जे जे काही धुळ्यामध्ये नाशिकमध्ये लूट जे चाललेली आहे ते बंद करण्यासाठी करतो आहे तुम्हाला आम्ही वचन देतो तीन चार वर्षामध्ये या तालुक्याचा पेशंट हे धुळ्याला जाणार नाही नाशिकला जाणार नाही असाध्य रोग असेल तर त्याला मुंबईला जावा लागेल तुम्हाला आठवण असेल जुने रोग इथे बसलेले आहेत एक टाइम असं होता की आपले मुलं अमनलाईनला शिकायला जायचे एक टाईम असं होतं की आपण धुळ्याला जहीर कॉलेजमध्ये जायचे आज आपला मुलगा कुठेही जात नाही शिरपूर मध्ये सर्व व्यवस्था आपण तयार केली हे केव्हा केली आजचे पस्तीस चाळीस वर्ष पूर्वी केली आणि आज परत सांगतो पस्तीस चाळीस वर्षानंतर या तीस वर्षानंतर आपण झाड एक मिनिटात आणि त्यामुळे त्याची व्यवस्था आम्ही करायची सुरुवात केलेली आहे आता मी कर पच्चीस हेक्टर जमीन फॉरेस्टची घेतली मालकी त्याची जे काही उत्पन्न होईल ते त्याच्या आपला काही संबंध नाही मी अठ्ठावीस हजार झाड दोन महिन्यामध्ये लावले ड्रिप केलं आणि अठ्ठाईस ते अठ्ठाईस हजार झाड मी शिरपूर तालुक्यासाठी जगवणार आहे मी अस्लीमध्ये तीस हजार झाड लावलेले आहे त्याला जगवतो आहे त्याच्या बाजूला नागेश्वर मंदिर मध्ये भूपेश ने दीड लाख झाड लावलेले आहे मी पुढच्या काळामध्ये तीन वर्ष पाच वर्षात साडेतीन लाख झाड मी या तालुक्यामध्ये लावणार आहे आणि एनवारमेंटची परिस्थिती बदलायचा प्रयत्न करणार पुढचा काळ फार वाईट येणार आहे आणि त्याचा बंदोबस्त आजपासून करतो आहे आणि मी प्रत्येक गोष्ट तीस वर्ष पचीस वर्ष पुढचा विचार करून करतो हा शिरपूर शहर बनवायला पुढच्या तीस वर्ष तुम्हाला एक चांगला शहर तुम्हाला देख, देख पाहायला मिळेल माझ्या घरच्या समोर ते आर्वी, ते माझी आश्रमशाळा त्याच्या मागे कुठलाही प्लॉट नाही बनलेला आहे तुम्ही पाहत असेल तिथे वीस लाख लिटरची टाकी बनवतो आहे माझ्या पुढच्या काळ तिथे राहणारे मुला लोकांना कुठलाही पाण्याची कमी नाही पडायला पाहिजे त्याची व्यवस्था करतोय सगळे कामामध्ये अहोरात्र आमचा कुठलाही स्वार्थ नाही भगवानने आम्हाला दोन टाईम खाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि ज्यापर्यंत मी जिवंत राहणार आहे त्यापर्यंतची भगवानने माझी व्यवस्था केलेली आहे मी थेट गरीब माणसासाठी त्याच्या जीवनामध्ये बदल करण्यासाठी पुढच्या पाच वर्षामध्ये जितकं मला काम मी केलेलं आहे ते साठ वर्षाचा मला अनुभव आहे आणि ते साठ वर्षाचा अनुभव मी या तालुक्याचं जीवन बदलायला आखरी माणसाचा जीवन बदलायला मी काम करणार आपण मेडिकल कॉलेज टाकतोय आपण नर्सिंग कॉलेज टाकतोय आपण आयुर्वेदिक कॉलेज टाकतोय आपण होमिओपॅथिक कॉलेज बनवणार आहे आपण डेंटल कॉलेज बनवणार आहे आपण पॅरामेडिकल कॉलेज बनवणार आहे आपण एग्रिकल्चर कॉलेज बनवलाय तिथेही फार्मसी कॉलेज आपण करतोय एक एक विद्यार्थी जो इथे जन्म घेईल त्याचा जीवन बदलायला का? आपण काम करतोय लोक म्हणतात फक्त आपण ओपनचे लोकांसाठी काम करत नाही तर आदिवासी मुलांसाठी बी बोराडीला बत्तीस करोड रुपये खर्च करून आठ हजार विद्यार्थी शिकवायला तिथेही आपण शाळा करतोय परत फेरीबा आठ हजार विद्यार्थी शिकेल असाही मी एक आदिवासीची शाळा आहे आणि सांगवीमध्ये मी मी जागा शोधतोय तिथेही आठ हजार विद्यार्थीना मी शिकवणार आहे त्यांच्या जीवनामध्ये जर बदल होईल तर हे तालुका पीसफुल राहील इथे कुठलाही भांडण होणार नाही कुठली चोरी होणार नाही आणि त्यासाठी त्यांच्यासाठी काम करतो आहे आपल्याकडे आदिवासी माझ्याकडे साठ मुलं हे डॉक्टर झाले आणि आता मी शिरपूर सिक्स्टी म्हणून काढलेला आहे पंचेचाळीस मुलं मी आदिवासी घेतो वीस मुलं औपंच घेतो आणि दहा मुलं कास्ट घेतो हे कशासाठी करतो आहे सातवी पासून आठवी मध्ये घेतोय बारावीला ला जाईल तर हे पंच्याहत्तर मुलांमधून अर्धे तुम्हाला डॉक्टर मिळेल आणि अर्धे चांगले इंजिनियर होईल अशी व्यवस्था मी करतोय पुढच्या वर्षापासून एकशे वीस मुलं घेणार आहे शेड्यूल कास्ट असो शेड्यूल ट्राईब असो नॉवेल ट्राईब असो ओबीसी असो मुसलमान असो आणि सामान्य गरीब माणूस लास्ट माणूस असेल त्याचा मुलगा जर होशियार असेल ते सर्वांसाठी एकशे वीस मुलं घेतो आहे किती रुपये नुकसान हे फक्त पंच्याहत्तर मुलामध्ये आम्ही साडेतीन करोड रुपये नुकसान पुढच्या पाच करोड रुपये नुकसान होणार पाणीचे मागे आम्ही पाच करोड रुपये दरवर्षी टाकतो आपण आमदार कार्यालय बनवलंय एकशे वीस लोक काम करतात तिथे वीस लाख रुपये महिन्याचा खर्च आहे हे माझ्या स्वतःच्या पैशाने करतोय कोणी खर्च करणार नाही कोणी असं मनापासून करणार नाही आणि ज्याला हृदय आहे ज्याला गाव बदलायचं आहे ज्याला तालुका बदलायचा आहे त्याच्या लास्ट माणसाचा जीवन बदलायचं आहे तो हे सगळं काम करणार आहे आणि ते काम साठी आमचे आमदार आपला बरोबर काम करत आहे बोले राव अरे आम्ही चांगली काही काम घेऊन जातो तर माझी सही नंतर ते वाचून सही करतात कोणी मूर्ख माणूस पंधरा वर्षामध्ये मध्ये नसतो आता पंधरा वर्ष होऊन गेले त्यांना त्यांनी सांगितलं आपले बाजूचे आमदार त्यांना काय शिकवतात पण ते शिकत नाही अशी चुकीचे काम ते करत नाही आणि अशा माणसाला आपण निवडून देणार नाही तर कोणाला आपण निवडून देणार या तालुक्याच्या विकासासाठी आखरी माणसाचा जीवन बदलण्यासाठी ते माझ्या बरोबर हो रात्र काम करत आहेत आणि त्याची जर आपण नाही करणार त्यांची असे लोकांच्या जतन करणार नाही जे कुठलाही भानगडमध्ये नाही ते कुठलाही चुकीचे लोकांना बरोबर घेत नाही मी एक वचन देऊन शहरामध्ये कुठलाही दंगा फसाद गुंडगिरी हे होऊ देणार नाही हे वचन आपल्याला देतो आणि पुढल्या पाच वर्ष पुढे तुमचा जीवन बदलायला मी अहोरात्र आम्ही दोघे काम करणार आहे आणि त्यामुळे माझी एक विनंती आहे आणि ते तुम्ही इतक्या वर्षापासून कर, मान्य करत आलेले आहे कोणी छुपा सांगत असे कोणी मागून सांगत असे कोणी कानात सांगत असे कोणाचाच ऐकू नका एकच माणसाचं ऐका ते माझ्या ऐका माझा अनुभव घेतलाय माझ्या पस्तीस वर्षाचा तुम्हाला अनुभव आहे आणि त्यामुळे आपले आमदाराला काशीरामजी पवार साहेब बरघोस हजारो मताने निवडून द्या हे मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद